नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता युद्धखंड अध्याय क्रमांक तीन. त्रिपुरांच्या नाशासाठी देवांचे श्रीहरींना साकडे. श्री गणेशाय नमः. सनत कुमार व्यासांना म्हणाले, हे मुनिश्रेष्ठ, स्वर्गवासी इंद्रादी देवांची विनंती प्रार्थना ऐकून भगवान शंकर म्हणाले, देवगणांनो, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे तारकासुराच्या तारकाक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली यांच्यामुळे तुम्हाला फार त्रास होत आहे हे मी जाणतो. पण ते त्रिपुराधिपती नेहमी पुण्यकर्मे करतात आणि कोणीही बुद्धिमान पुरुष पुण्यवंतांचा वध करत नाहीत. त्यात आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते तिघेही माझे भक्त आहेत. प्रबळ असले तरी माझी आराधना करतात, माझे ध्यान करतात. त्यांना माझ्याविषयी नितांत आदर, प्रेम आणि भक्तिभाव आहे. आणि जोपर्यंत ते माझी भक्ती करत आहेत तोपर्यंत त्यांच्या विरुद्ध कोणीही काहीही सांगितले तरी मी त्यांचा वध करू शकत नाही. असे करणे म्हणजे प्रतारणा होईल, मोठाच कृतघ्नपणा होईल. ब्रह्माजींच्या मते मित्रद्रोहासारखे महान पातक नाही. हे पाप करण्यास ते स्वतःही तयार झाले नाहीत, तेथे माझी काय कथा? भक्ताला मारणे म्हणजे स्वतःच्या अपत्याची हत्या करणे. शास्त्रांमध्ये ब्रह्महत्या करणारा, सुरपान करणारा, चौर्यकर्मे करणारा, व्रतभंग करणारा या सर्वांच्या शुद्धीसाठी प्रायश्चित्ते सांगितले आहेत. पण कृतघ्नपणा करणाऱ्याला प्रायश्चित्त नाही. तुम्ही धर्मज्ञ आहात. या सर्व गोष्टींचा धर्माला अनुसरून विचार करा. पुण्यवंत असल्यामुळे त्या दैत्याचा वध करणे कोणालाही शक्य नाही. तरीही माझे तुम्हाला असे सांगणे आहे की तुम्ही विष्णूंकडे जाऊन हा वृत्तांत कथन करा. तेच या बाबतीत योग्य तो निर्णय घेऊन तुम्हाला सहाय्य करतील. शिवजींच्या सांगण्यावरून इंद्रादी देव प्रथम ब्रह्माजींकडे गेले. त्यांच्याशी विचारविमर्श केला. मग त्यांना घेऊन ते वैकुंठास गेले. त्यांनी श्रीहरींना नमस्कार केला, त्यांची स्तुती केली आणि आपले दुःख निवेदन करून तारकापुत्राच्या वधासाठी काहीतरी उपाय करा अशी काकुळतीने प्रार्थना केली. तेव्हा श्रीहरी म्हणाले, शिवजींनी जे सांगितले ते सर्व खरे आहे. सूर्य आहे तेथे अंधार राहूच शकत नाही. त्याप्रमाणे जे लोक धर्म व पुण्यपरायण आहेत त्यांचे कोणीही वाईट करू शकत नाही. त्यांचे बोलणे ऐकून देवांना फारच दुःख झाले.
त्यांची मुखचर्या विषण्ण आणि म्लान दिसू लागली. त्यांनी श्रीहरींना सांगितले, मग आम्ही काय करावे? कशामुळे आमचे दुःख नाहीसे होईल व आम्हाला स्थैर्य लाभेल? त्रिपुरासुरांच्या नाशासाठी काय उपाय करावा याच्यावर विचार झालाच नाही तर आम्हा देवांचा लवकरच नाश होईल. ते दैत्य जिवंत असताना धर्म कसा टिकेल याचीच आम्हाला चिंता लागली आहे. त्यासमयी देवांचे दुःख, विनय आणि त्यांची शरणागता पाहून श्रीहरींनाही मोठा प्रश्न पडला. तारकासुराचे पुत्र शिवभक्त आहेत आणि त्यांच्या त्रासाला कंटाळलेल्या देवांना मदत करणे हेही आपले कर्तव्य आहे असा विचार करून त्यांनी यज्ञाचे स्मरण केले. तो तात्काळ प्रकट झाला. तेव्हा श्रीहरी इंद्रादी देवांना म्हणाले, तुम्ही या यज्ञाचे यजन करा, त्याच्यामुळे त्रैलोक्याचे कल्याण होईल आणि त्रिपुरांचा नाश होईल. श्रीहरींचे बोलणे ऐकून देवांना मोठे समाधान वाटले. त्या सर्वांनी त्यांना धन्यवाद दिले आणि प्रकट झालेल्या यज्ञेशाची स्तुती करू लागले. त्यानंतर त्यांनी विशाल यज्ञाचे आयोजन केले. तो यज्ञ भक्तिभावाने यथाविधी पूर्ण केला. त्यावेळी यज्ञकुंडातून शूल, शक्ती आणि गदादी आयुधे धारण केलेले धिप्पाड देहाचे हजारो भूतसंघ निर्माण झाले. नाना वेशधारी, नाना रूपधारी असे ते भूतगण कालरुद्राप्रमाणे दिसत होते. त्यांनी विष्णूंना नमस्कार केला. तेव्हा ते म्हणाले, भूतगणांनो, तुम्ही फार बलवान आहात. देवांचे कार्य करण्यासाठी उद्युक्त झालेले आहात. तुम्ही त्रिपुरांचा नाश करा, ती तोडून फोडून उद्ध्वस्त करा, जाळून टाका. नंतर तुम्ही पाहिजे तेथे जा. श्रीहरींच्या आदेशानुसार भूतगण त्रिपुरांकडे रवाना झाले. पण त्यात प्रवेश करताच त्या पुरांच्या तेजामुळे ते भस्मसात झाले. जे कोणी वाचले ते पळून गेले. त्यांनी विष्णूंपाशी येऊन सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा इंद्रादी देव फारच अस्वस्थ झाले. श्रीहरींनाही मोठे नवल वाटले. ते स्वतःशीच विचार करू लागले, आता काय करावे? कोणत्या युक्तीचा अवलंब करावा? त्रिपुराधिपती आणि त्रिपुरात राहणारे सर्व दैत्य फार धर्मनिष्ठ आहेत, त्यामुळे ते अवध्य झाले आहेत. त्यांचा अभिचारानेही नाश होणार नाही. ते शिवजींची पूजा करतात, त्यामुळे पापे करूनही पापांपासून अलिप्त राहतात. रुद्रदेवांचे पूजन केल्याने त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यांना श्रेष्ठ भोग आणि संपत्ती प्राप्त होते.
लिंगार्चन केल्यामुळे दैत्य आनंदात राहतात, सौख्य मिळवून अंतिम मोक्षाला जातात. जोपर्यंत त्रिपुरांमधील दैत्य वैदिक धर्म पाळत आहेत, शिवजींची पूजा करत आहेत आणि पवित्रतेने राहत आहेत, तोपर्यंत त्यांचा नाश होणे शक्य नाही. आता अशी काहीतरी युक्ती केली पाहिजे की ज्यामुळे दैत्य वैदिक मार्ग सोडतील, लिंगार्चनाची उपेक्षा करतील. मी मायेच्या योगाने त्यांच्या धर्मात विघ्न उत्पन्न केले तरच त्रिपुरांचा नाश होणे शक्य आहे. मग श्रीहरी देवांना उद्देशून म्हणाले, तुम्ही काळजी करू नका, निश्चिंत होऊन आपापल्या स्थानी जा. मी नीट विचार करून हे कार्य सिद्धीस नेईन. दैत्य शिवजींची भक्ती सोडून देतील अशी काहीतरी युक्ती करीन, म्हणजे भगवान रुद्र त्यांचा अवश्य नाश करतील. श्रीहरींच्या आश्वासनाने देवांना धीर आला. ते आपापल्या स्थानी गेले आणि त्रिपुरासुरांच्या नाशाची वाट पाहू लागले. अध्याय तिसरा समाप्त.